ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजच्या भागात आपण बघणार आहोत सतीची गोष्ट. राजा दक्ष हा ब्रह्मदेवाच्या मुलांपैकी एक. दक्षाला अनेक कन्या होता. त्यातल्या 27 मुलांचा विवाह हा देखणा देव इंद्र यांच्याशी झाला होता. त्यांच्या उरलेल्या कन्यांचा म्हणजे दाक्षायणीचा विवाह भगवान शंकरांशी झाला. दाक्षायणीचा जो पती निवडला होता त्यामुळे दक्ष अत्यंत नाराज होता. भगवान शंकरांचे वास्तव्य बराच काळ कडाक्याच्या थंडीत हिमालयातील कैलास पर्वतावर नाहीतर मग स्मशानभूमीत असे. शिवाय त्यांचं रूपही रौद्र भयावह होतं. तो जटाधारी होता आणि त्यांच्या गळ्यात सर्प माळेप्रमाणे रुळत असे. आपल्या सुंदर कोमल मुलीला याहून कितीतरी उमदा देखणा पती मिळाला असता असे दक्षाला नेहमी वाटे. परंतु दाक्षायणी हिलाच इंद्राणी असे देखील म्हटले जाते. आपल्या पतीबरोबर अत्यंत सुखादा समाधानाने राहत असे. आपल्या पतीचा जिथे कुठे संचार असे त्यांच्यासोबत तीही आनंदाने तिकडे जात असे. एक दिवस दक्षाने एक महायज्ञ करायचा घाट घातला आणि त्याने आपल्या सर्व कन्या, जावई, अपेष्ट व स्नेहसंबंधी या सर्वांनाच त्यासाठी उपस्थित राहण्याचं आमंत्रण दिलं. महायज्ञाचा दिवस उजाडला. सभामंडपात दक्षाचं आगमन होताच उपस्थितांपैकी सर्वजण त्यांच्या स्वागतासाठी आदरपूर्वक उठून उभे राहिले. अपवाद होता तो फक्त ब्रह्मदेव आणि शंकर यांचा. दक्ष संतप्त झाला. देव असला म्हणून काय झालं, शंकर त्याचा जावई होता. परंतु दक्षाच्या आगमनानंतर इतरांबरोबर उठून उभं न राहता जागच्या जागी बसून राहून शंकराने सर्वांसमोर त्याचा अपमानच केला होता. निदान राजा दक्षाने तरी स्वतःचा तसाच समज करून घेतला. या घटनेला काही महिने लोटले. दक्षाने आणखी एक महायज्ञ केला. मात्र या वेळेस त्याने शंकर आणि या दाक्षायणी यांना म्हणजे सती यांना त्यांचं निमंत्रण दिलंच नाही. आपल्याला इतर सर्व बहिणी व त्या यज्ञासाठी पितृगृही जायला निघालेल्या पाहून दाक्षायणी आपल्या पतीला म्हणजे शंकराला म्हणाली, मला सुद्धा यज्ञासाठी माझ्या वडिलांच्या घरी जायचं आहे, तुम्ही माझ्याबरोबर याल ना? त्यावर भगवान शंकर स्मित हास्य करून म्हणाले, असं निमंत्रणाखेरीज कुणाच्या घरी जाऊ नये, अगदी आपल्या वडिलांच्या घरीसुद्धा देखील. त्यावर ती जराशा रागानेच म्हणाली, मुलीला आपल्या पित्याच्या घरी जायला काही निमंत्रण लागत नाही. ठीक आहे, भगवान शंकर म्हणाले, पण तुला एका गोष्टीची आधीच कल्पना देतो. कदाचित तुझे वडील माझ्याविषयी रागाने चार शब्द बोलतील.
तू मनाने फार चांगली आहेस, निष्ठावान आहेस. त्यामुळे आपल्या पतीविरुद्ध कोणी बोललेलं तुला सहन होणार नाही. तुला वाईट वाटेल. त्यामुळे तुला तिथे खूप सांभाळून राहावं लागेल. मी जरी तुझ्यासोबत तिकडे येत नसलो तरी प्रिये, माझे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. दाक्षायणीने काही भेटवस्तू घेतल्या आणि शंकराचं वाहन असलेल्या पांढऱ्या शुभ्र नंदीला सोबत घेऊन ती पित्यांच्या घरी निघाली. दक्षाला दुरून आपली मुलगी दाक्षायणी येत असलेली पाहून तो मोठ्यांदा म्हणाला, मी तुला निमंत्रण केल्याचं मला तरी आठवत नाही आणि तुझा तो उद्धट पती तोही नंतर इकडे येणार आहे का? आपल्या पित्याचे हे शब्द ऐकल्यानंतर दाक्षायणीचा क्रोध अनावरच झाला. पण संयम बाळगला आणि मोठ्या प्रयत्नपूर्वक एकही शब्द न बोलता ती शांत राहिली. यज्ञाला आरंभ झाला, पण दक्षाचे शंकराची टेहाळणी करणं अजूनही सुरूच होतं. प्रिय कन्ये, जा, तू तुझ्या पतीकडे परत जा, नाहीतर आपल्या स्वतःच्या पित्यापेक्षा पतीवरचं तुझं प्रेम अधिक आहे. मागच्या वेळी त्याने माझा कसा अपमान केला होता ते मी अजून विसरलेलो नाही. त्यामुळे इथून पुढे माझ्या घरात तुमचं कधीच स्वागत होणार नाही. अशा प्रकारे तो आणखी अपमानास्पद आपल्या मुलीची आणि जावयाची निर्भत्सना करतच राहिला. दाक्षायणीला ते सहन करणं कठीण होऊ लागलं. तिने डोळे मिटून आपल्या पतीची आराधना केली. स्वामी, मी तुमचंच न ऐकता इकडे येऊन फार मोठी चूक केली. तुमचे म्हणणे योग्य होतं. माझ्या वडिलांनी आज येथे हे वाक्तांडन केलं त्याचे वन माझ्या मनावर खोलवर उमटले आहे. मी आता जगू शकत नाही. आणि मग तिने समोरच्या धगधगत्या यज्ञकुंडात उडी टाकली. ती अग्नीला प्राण समर्पण करून सती गेली. सभामंडपात भयान शांतता पसरली. आपल्या डोळ्यासमोर असं काहीतरी अघटित घडलेलं पाहून सर्व उपस्थित भयभीत झाले. आपल्या पत्नीच्या प्राणसमर्पणाबद्दल ऐकून शंकराने दुःखवेगाने प्रचंड किंकाळी फोडली. त्यामुळे संपूर्ण पृथ्वी कंपित होऊन उठली. संतापाच्या भरात त्याने वीरभद्र नावाच्या एका अवताराला निर्माण केलं. त्याच्यासाठी प्रचंड मोठी सेनासुद्धा निर्माण केली. दक्षाने सुरू केलेला महायज्ञ ताबडतोब थांबवण्याची आज्ञा त्याने वीरभद्राला केली. या कामात जो कोणी आडकाठी करेल त्याचा तिथल्या तिथे काटा काढायला त्याने सांगितलं. एवढे करून शंकराचा क्रोध व दुःख काही कमी होईना. नंतर त्यांनी आपलं सर्वनाशी तांडव नृत्य सुरू केलं. त्यांच्या पदन्यासाबरोबर धरणीकंप होऊन चराचर सृष्टी हादरली. लोक सैरावैरा धावू लागले. आता जगाचा लवकरच अंत होणार अशी सर्वांना भीती वाटू लागली. परंतु शंकर आपलं तांडव नृत्य मात्र थांबवण्यास तयार नव्हते.
इकडे वीरभद्राने व त्याच्या सेनेने यज्ञाच्या ठिकाणी जाऊन विध्वंस सुरू केला. दक्षाच्या मदतीला धावून आलेल्या राजांचा, ऋषीमुनींचा निष्पात करत अखेर त्या दक्षाचा शिरच्छेद केला. भयभीत झालेल्या लोकांनी ब्रह्मदेवाचा धावा सुरू केला. अखेर ब्रह्मदेवाने हस्तक्षेप करून शंकरांची समजूत काढली. त्याने दक्षाला माफ करावं आणि विस्कटलेली घडी परत बसवून सारं काही सुरळीत करावं अशी त्यांना विनंती केली. अखेर शंकर शांत झाले. त्यांच्या अंतरीची करुणा जागृत झाली. त्याने दक्षाचे प्राण परत आणून त्यांना जिवंत केलं. परंतु त्याने त्यांच्या धडाला एका बकऱ्याचं डोकं चिटकवलं. दक्षाने आपलं पातक कधीही विसरू नये म्हणून त्याने हे केलं. दक्षाने शंकराच्या पायावर लोटांगण घातलं. उर्वरित आयुष्य शंकराची भक्ती करत काढण्याचा त्यांनी निश्चय केला. सर्व विस्कटलेली घडी पूर्ववत बसल्यानंतर भगवान शंकर हे अंतर्मुख होऊन ध्यानस्थ बसले. तेव्हापासून दाक्षायणीला सर्वजण सती म्हणून ओळखू लागले. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. धन्यवाद.